नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला अगदी गावरान पद्धतीचं खारं वांगं बनवायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. खारं वांगं हे अगदी कमी साहित्यात बनवलं जाते, मसाले वगैरे याला लागत नाही. या भाजीला लागणारे साहित्य आहे भाजून घेतलेली हिरवी मिरची, सुके खोबरे आणि शेंगदाणे. सुके खोबरे आणि शेंगदाणे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण. ते खोबरे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, हळद आणि अगदी थोडा मसाला टाकून घेतलेला आहे. नाही घातला तरी चालेल. आणि थोडं तेल घालून आपण सर्व एकत्र करू. आणि आपल्या वांग्याला जे आपण काप करून घेतलेले आहेत ते आता आपण पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवू, कारण ते काळे पडणार नाही त्यासाठी. आता यामध्ये चांगला गच्च भरून घेतलेला हा मसाला आहे, अगदी थोडा उरलेला आहे, तो आता आपण फोडणीमध्ये टाकू. अशा प्रकारे भरून झालेले आहेत आपले वांगे. आता हा उरलेला मसालासुद्धा आपण फोडणीमध्ये टाकून आपल्या वांग्याला थोडा रस्सा वगैरे लागला तर केला जातो. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी टाकून झालेली आहे, थोडा हिंगसुद्धा घातलेला आहे. आता आपण यामध्ये वांगी थोडी परतून घेऊ. परतल्यानंतर आपण जो मसाला उरलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकू. आता चवीनुसार मीठ वगैरे आपण घालून घेतलेला आहे. जर आपण रस्सा बनवला तर थोडं घालावं लागणार. इथे आपण उरलेला थोडा मसाला होता तो टाकून घेतलेला आहे. वांगी आपण तेलावर चांगले परतून घेऊ. अगदी थोडं आपण मीठसुद्धा घालून घेऊ, कारण आपण पाणी वगैरे टाकलं तर त्याला कमी होणार, म्हणून अगदी थोडं टाकून घेऊ. ही भाजी तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा फुलका यासोबत खाऊ शकता. वरण भातासोबत तुम्ही ही खाऱ्या वांग्याची भाजीसुद्धा बनवू शकता. चवीला खूप छान लागते ही भाजी, लहान मुले तर खूप आवडीने खातात. परतून झालेला आहे. आता आपण जे आपले खोबरे शेंगदाणे बारीक केलं होतं, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून काढलेलं होतं, ते आता या वांग्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि झाकण ठेवू. झाकणावर सुद्धा थोडं पाणी घालून घेऊ, त्यामुळे आपली वांगी खालून करपणार नाहीत आणि वाफेने चांगली शिजून जातील. झाकण काढून बघू. पाण्याची आवश्यकता असल्यास आपण हेच गरम पाणी यामध्ये घालू शकतो, परंतु आपल्या वांग्याच्या भाजीमधलं पाणी अजिबात आटून गेलेलं नाही. आता शिजले का ते बघू. नसतील शिजले तर आपण थोडा वेळ आणखी झाकण ठेवू.
फार जास्त शिजवायचे नसतात ही वांगी, थोडे थाळी थाळी असले म्हणजे चवीला छान लागते. तसे आपले वांगे झालेले आहेत आणि रस्सासुद्धा थोडा झालेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त पाणी लागेल यामध्ये तर थोडं घालू शकता. तशी आपली भाजी तयार झालेली आहे. आपल्या भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे. चला तर मग अशी ही भन्नाट चवीची खारा वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या मित्रमंडळींनासुद्धा अशाच खमंग रेसिपीज बघण्यासाठी इझी कुकिंगला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.